नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज आपल्यासोबत जुळलेले आहे प्रदेश प्रवक्ता युवा स्वाभिमान पार्टीचे जितूभाऊ दुधाने, जे भावनिक ते आक्रमक हे भाषण करतात आणि याच्यामध्ये यांची ओळख आहे पुऱ्या महाराष्ट्रभरमध्ये आणि देशभरमध्ये. चला तर जाणून घेऊया 4 जूनला होणाऱ्या मतमोजणीच्या पहिले यांचे मत काय आहे. जितूभाऊ, आता जे उद्या मतमोजणी होणार आहे आणि काँग्रेस पार्टी म्हणो किंवा दुसऱ्याही पार्ट्या म्हणो किंवा सगळे लोक असे म्हणत आहे का नाही काही झालं तर सिव्हिल वॉर होणार, हे होणार, याच्यावरही आपलं काय बोलणं आहे आणि उद्यासाठी आपलं काय बोलणं आहे?
बघा, आता जनतेच्या न्यायालयात निकाल आधीच लागलेला आहे. उद्याची मतमोजणी ही औपचारिकता राहणार आहे आणि जनतेचा कौल उद्या दुपारपर्यंत स्पष्ट होईल आणि आपल्या अमरावती लोकसभा मतदारसंघातून सन्माननीय खासदार नवनीतताई रविभाऊ राणा या 100% 1,01,000% विजयी होतील. कारण अमरावती जिल्ह्याच्या जनतेने 5 वर्षात त्यांनी दिल्लीत केलेलं कार्य, संसदेत मांडलेले प्रभावी मुद्दे, जिल्ह्यातील प्रत्येक गावाशी, प्रत्येक तालुक्याशी, प्रत्येक भागाशी, नागरिकांशी ठेवलेला सतत संपर्क आणि जिल्ह्यात आणलेली विकासाची गंगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आश्वासक असणारा चेहरा, या भरोश्यावर उद्या निकाल हा निश्चितपणे आमच्या बाजूने लागेल याची मला खात्री.
आणि जे आता ताई यशोमतीताई ठाकूर जे काँग्रेसचे हे आहे, त्यांनी म्हटलेलं आहे का असं नाही झालं तर आम्ही सिव्हिल वॉर करू, हे करू, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आणि याबद्दल युवा स्वाभिमान पार्टी आक्रमक होणार आहे का कसं काय होणार आहे?
बघा, ते वक्तव्य मी अजून पाहिलंही नाही, ऐकलंही नाही, पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर तसं वक्तव्य असेल तर निश्चितपणे लोकशाही ते योग्य नाही. कारण जनतेचा निर्णय हा अंतिम असतो, जनतेचा कौल हा अंतिम असतो आणि एक प्रकारे तुम्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होताना सर्व प्रक्रिया तुम्ही करता आणि शेवटच्या टप्प्यात तुम्ही म्हणता की आम्हाला ही प्रक्रिया मान्य नाही, म्हणजे एक प्रकारे लोकशाहीच्या या प्रक्रियेवर तुमचा विश्वास नाही. असं होणार नाही याची मला खात्री आहे.
आणि एक अधिक असा प्रश्न होता का दलित समाज, मुस्लिम समाज जो आहे अमरावतीमधला, काही पार्ट्यांनी यांना म्हणजे अपेक्षितच केलं होतं का आम्हालाच मत मिळणार, परंतु कसं आहे आता सुशिक्षित झालेला आहे समाज, तर आपल्याला काय वाटतं हाही आपल्याकडे पलटलेला आहे का?
बघा, रविभाऊ राणा यांच्या बाबतीत तुम्हाला मी एक उदाहरण देतो. सामाजिकदृष्ट्या जर तुम्ही विचार केला तर रविभाऊ राणा यांच्या समाजाचे पूर्ण मतदारसंघात 10च्या वर घरं नाही, तरी गेल्या 15 वर्षापासून ते बडनेरा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. नवनीत राणा ज्या समूहाच्या आहेत, ज्या जातीच्या आहेत, ज्या पंथाच्या आहेत, धर्माच्या आहेत, त्या समाजाच्या अमरावती जिल्ह्यात किती मतं आहे, तरी त्यांनी 5 वर्ष लोकसभेत प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे समाजाची विभागणी करणं हे हतबलतेचं लक्षण असतं. आज समाज हा सुशिक्षित झालेला आपण म्हटलेला आहे.
नाही, आपल्याला वाटतं का वेठीस धरलेला आहे काँग्रेस पार्टीनी अमरावती शहरामध्ये मुस्लिम समाज आणि काँग्रेसला याला?
तेच मी पुढे येतो ना की एका समाजावर विशिष्ट शिक्का लावणं की हा समाज आमचा, तो समाज तुमचा, हे जे विभागणी चालू आहे याच्यात आता सामाजिकदृष्ट्या आज मोबाईलच्या तंत्रज्ञानाच्या आधुनिक युगात आम्ही जगत आहोत. क्षणात एक गोष्ट क्षणार्धात जगाच्या कानाकोपऱ्यात पोचते. आज जग जग राहिल्याने ग्लोबल व्हिलेज झालेलं आहे आणि माहितीच्या या अत्याधुनिक युगामध्ये आता सामाजिक संदर्भ बदललेले आहे. आता माणूस माणसाकडे माणूस म्हणून पाहतोय आणि त्यामुळे जातीपातीची बंधनं आता शक्यतोवर कोणी मानत नाही आहे आणि त्यामुळे समाजाला, विशिष्ट समाजाला, आमचा समाज हा तुमचा समाज हा शिक्का लावून जी काही गणितं मांडली जातात ती गणितं उद्या फोल ठरणार हे मी तुम्हाला सांगतो.
आता किती मतांनी आपल्याला वाटत आहे नवनीत ताई राणा हे जिंकणार आहे, आपल्याला काय वाटत आहे?
बघा, पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, माननीय गृहमंत्री अमितजी शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष यांनी जे आशीर्वाद दिले, ज्या सभा घेतल्या, जी मेहनत घेतली आणि अमरावती जिल्ह्यामध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी राबवलेल्या विविध योजनांचे लाभार्थ्यांची संख्या बघता आणि त्यांच्यावर विश्वास टाकणाऱ्या जनतेची संख्या बघता कमीत कमी 2 लाख मतांनी नवनीत राणा विजयी होतील हा मला विश्वास आहे.
आता ज्या प्रकारे युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते हे फेसबुकवरही काही पोस्ट वगैरे टाकत आहे, मथुरेचे पेढे, गुलाल, हेलिकॉप्टर, तर याच्याबद्दल आपलं काय बोलणं?
बघा, कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, प्रत्येकजण आपापल्यापर्यंत व्यक्त करतो, पण माननीय आमदार रवी राणा, माननीय खासदार नवनीत राणा आणि मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण विजय हा उत्साहात साजरा करायचा, उन्मादात नाही. विजयाचा उत्साह असला पाहिजे, उन्माद नसला पाहिजे. आणि उद्याची रॅली जी आहे ती रॅली अत्यंत साधेपणाने आम्ही लोक काढणार आहोत. आता फेसबुकवर कोणी काय टाकलं हा त्याचा वैयक्तिक विषय असतो, पण रॅली ही जनतेचा विजय जनतेला समर्पित करून अत्यंत साधेपणे नम्रपणे आम्ही काढणार.
उद्या रॅली निघणार का पण? कारण की CP Navinchandra Reddy यांनी म्हटलेलं आहे कोणत्याच प्रकारे रॅली निघणार नाही.
बघा, आम्ही रीतसर परवानगी घेऊन, त्यांनी उद्या समजा नाही म्हटलं तर आम्ही परवा परवानगी घेऊन रॅली काढू, पण विजयाची रॅली जनतेच्या सहकार्याने काढावीच लागेल.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही की कोणत्याही समाजाला वेठीस धरून अगर कोणतीही पार्टी दावा करत असेल का या समाजाचं मत आम्हालाच भेटलेलं आहे, तर आज सुशिक्षित झालेला आहे, दलित समाज असो की मुस्लिम समाज असो किंवा इतर समाज, यावर आपल्याला दिलखुलास मुलाखत दिलेली आहे प्रदेश प्रवक्ता जितूभाऊ दुधाने यांनी. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.